लोहा मतदारसंघात राजकीय भूकंप झाला असून प्रबळ दावेदार प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे यांचा शेकापच्या उमेदवार आशाबाई श्यामसुंदर शिंदे यांना पाठिंबा दर्शवला आहे. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील एक प्रबळ दावेदार प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाला प्रमाण मानून विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली होती. धोंडगे यांनी शेकापच्या उमेदवार आशाबाई श्यामसुंदर शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. मंगळवारी रात्री धोंडगे यांनी कंधार येथील छत्रपती शंभूराजे इंग्लिश स्कूल या ठिकाणी उमेदवार आशाबाई शिंदे यांच्यासोबत संयुक्त पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. पुरुषोत्तम धोंडगे यांच्या पाठिंब्यामुळे आशाबाई श्यामसुंदर शिंदे यांची बाजू भक्कम झाली असून धोंडगे शिंदे एकत्रित आल्यामुळे लोहा मतदारसंघात शिट्टी वाजणार असे मानले जात आहे.
पहिलं तर दादांच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये 14 महिने मी त्या ठिकाणी होतो आणि त्यांच्याच आदेशाप्रमाणे उमेदवारी अर्ज दाखलही केला आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे समाजाच्या सर्व भावना लक्षात घेता ते उमेदवारी अर्ज मागेही घेतला. आणि त्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आपण कोणाला तरी पाठिंबा दिला पाहिजे, जो आपल्या समाजाला न्याय देऊ शकतो, त्याचे प्रश्न मांडू शकतो, त्या संदर्भात आपण पाठिंबा दिला पाहिजे, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. त्या अनुषंगानं मला जे उमेदवार आहे साहजिकच आहे त्यांच्याबद्दल सगळी माहिती घेणं गरजेची होती. माहिती तर होतीच, पण मला निर्णय घ्यायचा होता. पार्श्वभूमी बघायला तर आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब हे मुळात शेतकरी कामगार पक्षाचे, आमच्या घरावर सुद्धा आजही शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आहे, माझ्या बाबाच्या समाधीवर सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आहे. आणि माझे पितृतुल्य आदरणीय गुरुनाथरावजी कुर्डे साहेब त्यांच्याशी मी सलाह मशवरा केला आणि त्यांना सांगितलं मग मी काय करू आता निर्णय, बाबा असते तर मी त्यांना बोललो असं, तुम्हालाही बोललो असं, पण आता तुम्ही मला सांगा. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की पुरुषोत्तम, वडील शेतकरी कामगार पक्ष, केशवराव शेतकरी कामगार पक्षात होते, मी शेतकरी कामगार पक्षात आहे, तुझं लहानपण त्या शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलं, तू निश्चित शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा राहिलं पाहिजे, ही माझी तुला सूचना आहे. आणि त्या सूचनेच्या माध्यमातून आणि आशाताईने केलेल्या कामाच्या सर्व गोष्टीमुळं आणि त्यांनी मराठा समाजाच्या संदर्भामध्ये घेतलेल्या भूमिकेमुळं मी या ठिकाणी आशाताई यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. आणि मला खात्री आहे की निश्चित या मनारखोर या पाठिंब्याच्या माध्यमातून आणि मी जे उमेदवारी अर्ज मागे घेतला समाजहितासाठी, आज एका मिनिटामध्ये सकाळी एक पक्ष असतो आणि दुपारी एक पक्ष असतो, पण ती गोष्ट न करता मी समाजहितासाठी माझ्या उमेदवारी 5 वर्ष काम करून सुद्धा उमेदवारी मागे घेतली. निश्चित याचा सर्व मायबाप जनता विचार करेल आणि निश्चित आशाताईंना मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामधून निवडून देते.
हो, पुरुषोत्तम भाऊचं बरंच कार्य आहे आणि त्यांची विचारधारा शेका पक्षाचीच आहे, कारण त्यांचे वडील शेका पक्षात 35 वर्ष इथं त्यांनी राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं की आपण योग्य उमेदवारालाच पाठिंबा द्यावा, जो आपल्या विचाराशी निगडीत आहे आणि जो मराठा समाजासाठी प्रश्न मांडेल, आणि त्यांना मी योग्य असे वाटले म्हणून त्यांनी पाठिंबा दिला. त्यांच्याबरोबरच मननभाई चौधरी आणि सर्व.
प्रतिनिधी HR Shaikh, Muralidhar Thote, NTV news Marathi, Kandhar, Nanded.